काही दिवसापूर्वी भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मस्जिदीमध्ये घुसून मारू अशी धमकी दिली होती. त्या धमकीनंतर भाजपाचे नेते हाजी अराफत शेख यांनी देखील नितेश राणे यांना पलटवार केला आहे. ह्या वादामध्ये आता मराठा सेवा संघ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड देखील पडली आहे. आपल्याबरोबर छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अकीब दफेदार आहेत. साहेब, लोकनिर्भीडमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी नितेश राणेंनी ही जी धमकी दिली, त्यानंतर हाजी अरा भाजपाचेच नेते भा हाजी अराफत शेख यांनी त्यांना पलटवार केला होता, तुम्ही मस्जिदमध्ये घुसून दाखवा. त्यानंतर आता शिव छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यामध्ये आले. काय मत आहे आपलं याच्यावरती, नि नितेश राणेच्या एकूण वक्तव्यावरती?
नाही, सर्वप्रथम आपण नितेश राणे आणि त्यांचे वडील जे नारायण राणे साहेब आहेत यांचं एकूणच राजकारणाची वाटचाल बघितली तर नेमकं त्यांनी कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या मार्गाने संपूर्ण राजकारण केलेलं आहे ते आपल्याला कळेल. म्हणजे एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांनी या कोणत्याही महत्त्वाच्या नसलेल्या कोणत्याही प्रकारे धन साधन संपत्ती किंवा असल्या कोणत्याही गोष्टी नसलेल्या साधारण माणसाला म्हणजे नारायण राणेला त्यांनी उचललं आणि एक अतिशय महत्त्वाचं पद दिलं, मुख्यमंत्री केलं. आणि त्यानंतर देखील बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच नारायण राणे यांनी तो पक्ष सोडला. म्हणजे ज्या माणसाने आपल्याला कोणीही असा उपकार करू शकणार नाही इतका मोठा उपकार केल्यानंतर देखील त्या माणसाविरोधात हे जातात. जेव्हा हे शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आले तेव्हा देखील नितेश राणे यांनी अतिशय सडकून देवेंद्र फडणवीसावर टीका केली होती, आर एस एसवर टीका केली होती मराठा आरक्षणाबद्दल. त्यावेळी ती त्यांची विधाने बघितलं तर आपल्याला आश्चर्याचा धक्का वाटेल की थेट त्यांनी देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि हे ब्राह्मण असल्यामुळे महाराष्ट्रात मराठ्यांना कधीच आरक्षण ते देणार नाही. आर एस एसची माणसं आणि आर एस एसची वैचारिकता जी आहे ती कधीही मराठा समाजाला आरक्षण देणार नाहीत, अशा पद्धतीने त्यांनी थेट ब्राह्मण आणि आर एस एस हे शब्द वापरून त्यांनी टीका केली होती. पण आता ते भाजपवासी झाल्यानंतर ते आता मी पण हिंदुत्ववादी म्हणून जी भूमिका वारंवार घेत आहेत किंवा ज्या पद्धतीने विधाने ते करीत आहेत ती फक्त आश्चर्यकारक नाही तर अतिशय खेदजनक देखील आहेत. आता नुकतंच त्यांनी ज्या पद्धतीने विधानं केली, एक रामगिरी बा कोणी बाबा आहे आणि त्यांनी पैगंबर साहेबाबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे नेमकं कोणत्याही प्रकारे किंवा महामानव महापुरुष यांचा जेव्हा आपण त्यांच्याबद्दल विचार व्यक्त करतोय तर ते कोणत्या काळात होते, त्या काळातली सामाजिक परिस्थिती काय, धार्मिक परिस्थिती काय, सांस्कृतिक परिस्थिती काय आहे, कोणत्या पद्धतीने चालीरीती होते, कोणत्या पद्धतीने लोक जगत होती, या सगळ्यांचा विचार करावा लागतो. आणि ते केल्याशिवाय आपण त्यांचं अचूकपणे ते आपण ॲनालिसिस करू शकणार नाही, चिकित्सक पद्धतीने आपण विचार मांडू शकणार नाही. पण मनात द्वेष ठेवून पैगंबर साहेबावर त्यांनी टीका केली. अनेक लोकांनी, फक्त मुस्लिम नव्हे तर अनेक जाती धर्माच्या लोकांनी देखील रामगिरी यांचा निषेध केला. पण तो मुद्दा उचलून नितेश राणे यांनी थेट मुस्लिमांना अशी धमकी दिली की मुस्लिमांनी जर रामगिरी बाबांच्या विरोधात काही बोलणार असाल तर आम्ही मस्जिदीमध्ये घुसून मुस्लिमांना मारू. अनेक अपशब्द देखील, म्हणजे ज्याला आपण म्हणतो शिवराळ भाषा, ही देखील त्यांनी वापरली. खरे तर कोकण हा जो भाग आहे, कोकण, रत्नागिरी, रायगड हा कोकण जो संपूर्ण भाग आहे तो शिवरायांच्या, ज्याला आपण म्हणतो पदस्पर्शाने पावन झालेलं, आणि त्याचबरोबर त्यांचा जो बालेकिल्ला होता, राजधानी होती, अशी ही पवित्र भूमी आहे. आणि अशा पवित्र भूमीतून निघालेले राणे कुटुंबीय आणि विते आता विशेष करून जे नितेश राणे आहेत त्यांनी जी वक्तव्य केलेली आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य आणि त्यांची आचार विचार याला अतिशय कलंकित करणारं, काळं फासणारं आणि अतिशय निंदनीय वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्यांचा आदर करून, त्यांचा सन्मान करून, त्यांच्या हाती तलवारी देऊन एक स्वराज्याची निर्मिती केली होती. आणि प्रचंड संख्येने मुस्लिम देखील छत्रपती शिवरायांच्या सेनेत होते, अतिशय महत्त्वाच्या पदावर होते. नूरखान बेग असो, म्हणजे अहमद दौलत खान असो किंवा ते आपलं मदारी मेहतर वगैरे अनेक अतेक अतिशय महत्त्वाच्या पदावर होते.
अकरा बॉडीगार्ड
अकरा बॉडीगार्ड असू दे, पहिलं चित्र काढणारा जो मीर हां ते तुम्ही बघितलं की तुम्हाला आश्चर्य वाटेल की छत्रपती शिवरायांचं संपूर्ण आयुष्य म्हणजे एका बाजूला अहमदनगरची निजामशाही, मग बिदरची ब्रिदशाही, मग गोलकोंड्याची कुतुबशाही आणि हैदराबादची पुन्हा निजामशाही आणि दिल्लीची मुघलशाही, म्हणजे शिवरायांच्या जी राज्यव्यवस्था ज्या ठिकाणी होती चारही बाजूने एक प्रकारे मुस्लिम धर्म अस धर्मीय त्यांची राजवटी होती.
मेरू राजवटी
अशा अवस्थेत देखील छत्रपती शिवरायाकडे प्रचंड मोठ्या संख्येने मुस्लिम सैनिक होते आणि संपूर्ण आयुष्यभर एकाही मुस्लिमांनी कधीही कोणत्याही परिस्थितीत शिवरायांची गद्दारी केली नाही.
इतिहासात उदाहरण देखील नाही.
हा कोणीही याला चुकीचं सिद्ध करू शकणार नाही की इतक्या चारही बाजूने मुस्लिम राजवटी असताना देखील मोठ्या प्रमाणावर शिवरायाकडे मुस्लिम समाजाचे सैनिक होते, आरमार होते, घोडसवार होते.
दौलत खान आरामात प्रमुख
हं आणि तोफखानाचा प्रमुख आणि छत्रपती शिवरायांना अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून देणारा रुस्तम जमान अशी अन्य वाघ नखे त्यांनी बरून बनवून दिली आणि शिवरायांना त्यांनी सावध केलं की महाराज, अफजल खानाचा जो इरादा आहे तो काहीतरी अतिशय कुटील आणि कपटी आहे आणि काहीतरी तुम्हाला धोका होण्याची शक्यता आहे. हा इशारा देणारा रुस्तम जमाल हा सगळा सोनेरी इतिहास आहे. पण आज ज्या पद्धतीने मोदी साहेब, भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसची विचारधारा ह्या सगळ्या प्रकारे आपण बघितलं आणि दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणासाठी एक तुफान धुराडा उडून दिलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रात. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला कुठे आम्ही चाळीस जागा घेऊ, बेचाळीस घेऊ, अठ्ठेचाळीस अशी भाषा करणाऱ्यांची आता जमिनीवर पाय आलेले आहेत. आणि म्हणूनच ते मराठा आरक्षणापासून मराठा समाजाला डायव्हर्ट करण्यासाठी दुसऱ्या बाजूला हा जो नितेश राणेच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुस्लिम द्वेष पसरून फक्त आणि फक्त लोकांनी रोटी रोजी, काम धंदा, व्यवसाय, शिक्षण, स्वास्थ्य, पाणी या अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न असताना संपूर्ण राज्यात हिंदू मुस्लिम दंगली भे घडवून आणण्याचा नितेश राणे आणि भारतीय जनता पार्टीचा एक षडयंत्र आहे आणि तो षडयंत्र नितेश राणे यांच्या मार्फत करण्याचा षडयंत्र आहे असा माझा थेट आरोप आहे. म्हणून सरकार, शिंदे सरकार म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसाकडे तर गृह मंत्रालय कोणत्याही प्रकारे ते कडक कारवाई करत नाही. आणि फक्त मुस्लिमांनी विरोध करावा, मुस्लिमांनी नितेश राणेचा निषेध करावा असं नाही. जे जे प्रामाणिकपणे आपल्या हिंदू धर्मावर प्रेम करतायत त्यांना पटतंय का ही भाषा? त्यांना ही भाषा पटते का की आम्ही मुस्लिमांच्या मशिदीमध्ये घुसून मारू किंवा आम्ही हे करू तमक करू? ही शिवडाळ भाषा. अनेक गोष्टी आहेत.
ह्यासाठी मराठा आरक्षणापासून दुर्लक्ष व्हावं, हिंदू स हिंदू मुस्लिम दंगली घडाव्यात असा आर एस एसचा अजेंडा नितेश राणे चालवित आहेत, हे असा आरोप, थेट आरोप आकिब दके दफेदार यांनी केला आहे. साहेब, हे सगळं चाललं आहे, एकूण आगामी निवडणुकीसाठी हे सगळं राजकारण चालू आहे.
शंभर टक्के आगामी निवडणुकीत विधानसभेची निवडणूक मला वाटतं की नोव्हेंबर.
पर्यंत होण्याची शक्यता आहे. हे जर आपण लोकसभेची निवडणूक आणि त्याची पडलेली मतं आणि भारतीय जनता पार्टी युती म्हणजे महायुतीचा जो धुराडा उडाला, त्यांना जी पानिपत झालेल्या या महाराष्ट्रात, ते बघता आता विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी यांना अठ्ठ्याऐंशी जागा तरी मिळणार का, म्हणजे शंभरी देखील गाठणार नाही, हे मी अतिशय स्पष्टपणे सांगतो. शंभरी देखील ही संपूर्ण महायुती गाठणार नाही. पण लोकांना रोटी रोजी अतिशय जिव्हाळ्याचे जे आपले प-, प्रश्न आहेत त्यापासून लोकांना विचलित करण्यासाठी, लोकांचं मन मस्तिष्क डायव्हर्ट करण्यासाठी हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि शंभर टक्के विधानसभेच्या निवडणुकीसाठीच आहे. काहीही करून भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमत मिळाला पाहिजे या हेतूने हा सर्व प्रकार चालू आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्राची जनता ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून प्रबोधनकार ठाकरेपर्यंत या महामानवांचे विचार मानणारी आहे. महाराष्ट्र म्हणजे काय उत्तर प्रदेश किंवा बिहार नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र आहे. या पवित्र भूमीत जगाला अभिमान आटा वाटावा अशी महामानवांनी जन्म घेतलेली आहेत आणि महाराष्ट्र त्या महामानवांचा या पद्धतीने होणारा अपमान कधीही सहन करणार नाही. नितेश राणे असू दे, भारतीय जनता पार्टी असू दे, यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. शेवटी सरकार म्हणून महाराष्ट्राची महायुती सरकार आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस माझ्या मते महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठा फेल्युअर गृहमंत्री आहे. अतिशय अतिशय ज्याला आपण म्हणू शकतो की नापास झालेला हा गृहमंत्री आहे. खरे तर त्यांनी राजीनामा दिलं पाहिजे की महाराष्ट्राची वाटचाल कोणत्या दिशेने चालू आहे, काय तुम्ही महाराष्ट्राची वाट लावत आहात. आर्थिक बाजू अतिशय कमकुवत तुम्ही केलेली आहे. सगळ्या महत्त्वाच्या प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला देऊन महाराष्ट्राला भिकारी बनवतात आणि दुसऱ्या बाजूला नितेश राणे असू दे किंवा आणखी काही त्याची बानगुडे असू दे, यांना उभे करून तुम्ही महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा तुम्ही षडयंत्र करत आहात.
म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने बाळा उद्धव ठाकरेंना सपोर्ट केला, बहुमताने मुस्लिम समाज तिकडे वळला गेला. याचा हा बदला घेण्यासाठी राजकारण चालू आहे.
नाही, कसं आहे की लोकशाहीमध्ये संविधानाने प्रत्येक जाती धर्माला तुमच्या पसंतीच्या उमेदवाराला, पक्षाला मतं देण्याचा अधिकार आहेच. आम्ही कधी असं म्हणत नाही की सर्व ब्राह्मणांनी भाजपाला का मतदान करतात, जैन समाज हा फक्त भाजपाला का मतदान करतात, मग फक्त मुस्लिमांना मुस्लिमांनी उद्धव ठाकरेंना मतदान केलं, उद्धव ठाकरेंना मतदान केलं का करणार नाही? आम्ही तुम्ही का तुमच्या बापाचे गुलाम आहोत का? आम्हाला या देशात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान वाचवण्यासाठी, या देशाची एकता अखंडता टिकवण्यासाठी आणि या देशाचा विकास होण्यासाठी जी किंमत असेल आम्ही ती मोजणार.
जी किंमत आहे ती मोजावी लागेल.
आमच्या पूर्वजांनी देखील देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि त्या मोगलांच्या आणि इतर अनेक राजवटींच्या विरोधात प्राणपणाने संघर्ष करून महाराष्ट्राचा वैभव टिकवला होता आणि आज देखील आम्ही ते टिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याची किंमत पण मोजू आम्ही. पण एक इशारा नक्कीच देतो, ही जी सगळ्या पद्धतीने हिंदू मुस्लिम करण्याचा जो प्रयत्न चालू आहे ते मुस्लिमापेक्षा हिंदू धर्मियांना अधिक धोकादायक आहे. हिंदू धर्माला कळीमा फासण्याचा प्रयत्न होत आहे, हिंदू धर्म बदनाम होत आहे. हा तुमचा नैतिक प्रभाव आहे की तुम्हाला हिंदूंना एकजूट करण्यासाठी, हिंदू धर्म टिकवण्यासाठी, हिंदू धर्म कसा उत्तम आहे हे दाखवण्यासाठी रात्रंदिवस तुम्हाला फक्त आणि फक्त मुस्लिमावर, इस्लाम धर्मावर टीका करावी लागते. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही.
हे सगळं राजकारण सुरू असून मुस्लिम द्वेष यातून येणाऱ्या आगामी आगामी निवडणुकीचं सूत्र हे सु नितेश राणे यांच्या स यांना हाताशी धरून षडयंत्र केलं जात आहे असा अकीब दफेदार यांनी आरोप केला आहे. दफेदार साहेब, यासाठी मुस्लिम कम्युनिटीमधून काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, सर्वसाधारणपणे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना अतिशय दुखावलेल्या आहेत. एक तर रामगिरीने ज्या पद्धतीने पैगंबर साहेबांच्या विरोधात त्यांनी विधान केलं ते अतिशय द्वेषमूलक आहे. दुसऱ्या बाजूला नितेश राणेसारखे काही लोक जे थेट एक आतंकवाद्यासारखं, दहशतवाद्यासारखं धमक्या देतात. आता नुकत्याच आपण बांगलादेशमध्ये पाहिलं, त्या ठिकाणी काही गुंड लोकांनी, बदमाश लोकांनी काही हिंदू धर्मावर अन्याय केलं, अत्याचार केलं, काही मंदिराची मोडतोड केलेली आहे. त्याबद्दल आपल्याला किती रोष आहे, राग आहे, चीड आहे. कारण बांगलादेशमधील ज्या लोकांनी केले ते सरकारने केलेलं नाही, सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी केलं नाही, पण महाराष्ट्रात सरकारमध्ये बसलेले आमदार, खासदार, मंत्री यांच्या आशीर्वादाने, समर्थनाने हा सर्व काही आतंकवाद चालू आहे, तो सरकार पुरस्कृत आहे.
दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इथं शासन सर्व घडवण्याचं षडयंत्र रचत आहे, तिथं शासन बांगलादेशमध्ये आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते आणि आज देखील ते अतिशय खंबीर पाऊल उचले उचलू उचलून बांगलादेशमध्ये जे काही आमच्या हिंदू बांधवावर अन्याय अत्याचार होतोय त्याला थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण महाराष्ट्रात आणि भारतात मुस्लिमावर अन्याय अत्याचार करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. हे दोन्हीमधला जमीन आसमानचा फरक आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी असं म्हणतो की प्रश्न जो महत्त्वाचा आहे की हिंदू धर्म कसा उत्तम आहे किंवा हिंदू धर्म कसा सर्व मानवतावादी आहे हे सर्व दाखवण्यासाठी तुम्ही हिंदू धर्माचं काय चांगलं आहे ते सांगा ना लोकांना. तुम्ही हिंदू धर्मात काय काय उत्तम आहे, काय मानवतावादी विचार आहे ते तुम्ही सांगा. ते सांगण्याऐवजी कोणीही हिंदू धर्माच्या जे आचार विचार आहेत ते सांगत नाही. उठ सूट रात्र दिवस तुम्ही मुस्लिमावर, इस्लाम धर्मावर टीका करतात. ही तुमचा नैतिक प्रभाव आहे की तुम्हाला तुमचा धर्म टिकवण्यासाठी, तुम्हाला हिंदू धर्म हिंदू धर्मियांना एकजूट करण्यासाठी तुम्हाला मुस्लिमांना शिव्या देण्याशिवाय पर्याय सापडत नाही. हा तुमचा ऐतिहासिक नैतिक प्रभाव आहे, अनैतिक प्रभाव आहे तुमचा, कारण तुम्ही तुमच्या धर्माच्या चांगल्या गोष्टी जगासमोर तुम्ही मांडत नाही.
बरोबर आहे. हिंदू धर्मातल्या जे चांगल्या गोष्टी आहेत ते मांडण्यामध्ये स्वतः नितेश राणेसारखे आमदार कमी पडले म्हणून तुम्हाला मुस्लिम द्वेष पेरावा लागत आहे. याच दफेदार साहेब, काही दिवसापूर्वी राष्ट्रीय सेवक स्वयंसेवक संघाचे सर्वेसर्वा मोहन भागवत म्हटले होते की मुस्लिम सोडलं मुस्लिम सोडून हिंदुत्व पूर्ण होऊ शकत नाही.
चांगली गोष्ट आहे, पण कृती आणि उक्ती हे दोन्हीमध्ये तफावत का आहे? तुम्ही जे बोलतायत पण प्रत्यक्षात तुमची कृती काय आहे? मोदी साहेब ही सबका साथ सबका विकास म्हणतायत, पण फक्त गुजराती, मारवाडी, जैनचा विकास करतायत आणि देशाला भिकारी बनवत आहेत. महाराष्ट्राला त्यांनी जवळपास भिकारी केलेलं आहे. म्हणजे तुमची उक्ती काय आहे, तुमची कृती काय आहे? माणूस तुमच्या उक्तीला नव्हे तर तुमच्या कृतीला बघत असतो की नेमकं तुम्ही काय कृती करीत आहात. तुमची कृती अतिशय तीनशे साठ डिग्री उलट्या दिशेने चाललेली आहे. मोहन भागवतांना हिंदुत्व हा मुस्लिमाशिवाय अर्धवट आहे किंवा परिपूर्ण नाही, पूर्ण नाही असं ते म्हणत असतील, तर त्यापुढे जाऊन त्यांनी काय केलं? ज्या गुजरातमध्ये बिल्किस बानोसारख्या एका महिलेवर पंधरा पंधरा लोकांनी बलात्कार केला, त्याच्या परिवाराच्या अनेक लोकांना ठार मारलं, अशा बलात्कारांना मोदी साहेबांनी कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने आजीवन कारावासाची जन्मठेपेची शिक्षा दिल्यानंतर देखील त्यांना सोडून देतात.
शिक्षा माफ केली त्यांनी.
शिक्षा माफ करतात. म्हणजे बलात्काऱ्यांना तुम्ही स्वतः सुप्रीम कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा दिल्यानंतर देखील तुम्ही माफ करून सोडून देतात, फटाके फोडतात, लड्डू मिठाई वाटतात आणि बंगालमध्ये तुम्ही हायदोस चालू करतात बंगाली बिटिया म्हणून.
आता नितेश राणेंनी हे ह्या नितेश राणेच्या वक्तव्यानंतर मुस्लिम समाज खळून उठला आहे, दुःखी आहे, त्याच्यावरती प प्रतिक्रिया यायला लागली, बॅनरबाजी व्हायला लागल्या.
अतिशय दुःखी आहे.
परंतु नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर तो वाद संपूर्ण समाजामध्ये हिंदू आणि मुस्लिममध्ये तो वाद चिघळू नये, नितेश राणे परत पुरता मर्यादित राहावा, यासाठी आपण काय आवाहन करणार?
नाही, अतिशय आमची स्पष्ट भूमिका आहे. महाराष्ट्रातला जो हिंदू समाज आपण म्हणतो, माझ्या मते किमान आज ऐंशी टक्के हिंदू समाज हा परिपक्व आहे. तो महामानवांना मानणारा आहे, त्यांचा आदर करणारा आहे, त्यांच्यावर प्रेम करणारा आहे आणि तो सूफी संतवादी आहे. म्हणजे ज्या पद्धतीने संत तुकाराम, संत नामदेवपासून संत गाडगे बाबा प्रचंड मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय वगैरे तुम्ही बघा, संपूर्ण महाराष्ट्रात या सूफी संतांनी मानवतावादीची बीजे पेरलेली आहेत.
समाजात
स खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा सूफी संतांचा प्रदेश आहे आणि अशा ठिकाणी सर्व हिंदू समाज नितेश राणे आहे समजणे अत्यंत चुकीचं आहे, असा मुस्लिम समाज कधीच मानत नाही, समजत नाही. पण जे प्रामाणिक हिंदू आहेत ते नितेश राणे यांना इतकं का घाबरतात? त्यांनी निषेध करावा ना त्यांचा, की बाबा हे आम्हाला पटत नाही, <clears throat> ज्या पद्धतीने त्यांची विधाने आहेत हे आम्हाला पटत नाही आणि हे अतिशय दुर्दैवी ते विधाने करीत असतात, म्हणून त्यांनी हिंदू समाजाने पुढाकार घेऊन त्याचा निषेध करावा. म्हणजे नितेश राणे बोलणे बोल बोललंय म्हणून फक्त मुस्लिमांनी निषेध करावा हे अत्यंत चुकीचं आहे.
नितेश राणेच्या वक्तव्याचा फक्त मुस्लिम समाजानेच नाही तर सर्व म हिंदूवाले हिंदू धर्मीयांनी पण त्याचा निषेध करावा, अशी एकंदरीत मागणी मराठा सेवा संघाचे सवा से सेवा संघ प्रणित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष अपिक अकीब अपिक दफेदार यांनी मांडणी केली आहे. Loknirbhidसाठी ज्ञानदेव सुतार, मुंबई.